नमस्कार, चला तर आज आपण गावरान गावाकडच्या चवळीच्या शेंगा आणलेल्या त्यांचे दाणे काढून घेऊया. हिरव्यागार चवळीच्या शेंगांचे दाण्याची भाजी खूप भारी लागते खायला. नक्की भेटल्या तर आणून भाजी करून बघा. बघा आपण सगळे दाणे काढून घेतलेले. आता आपण कढाईमध्ये दोन पळ्या तेल टाकून घेऊ. त्यामध्ये जिरं, मोहरी, परत तो लसूण घेतलाय, सात आठ पाकळ्या कुटून घेतलाय. आपले हिरवे चवळीचे दाणे स्वच्छ धुवून आपण यामध्ये टाकून झाकण ठेवून दोन मिनटं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ. बघा झाकण ठेवल्याने भिंतींवर शिंतोडे उडत नाही, त्यामुळे लगेचच झाकण ठेवायचं. त्याच्यामधलं पाणी संपल्यानंतर जास्त शिंतोडे उडत नाही. परत झाकण ठेवून दोन मिनटं परतून घेऊ. बघा आपले दाणे मस्त मऊ झालेले आहे. अर्धा चमचा तिखट टाकून घेते, अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर अर्धा चमचा, चिमूटभर हळद, थोडासा गरम मसाला परतून घेऊ मस्त. बघा तुम्ही असेच तर थोडं पाणी टाकून शिजवू शकता, लय भारी लागते खायला ही भाजी. पाणी टाकून घेऊ. एक छोटा ग्लास पाणी घेतला, यामध्ये मी लसूण कुटून घेतलेला होता. बघा मस्त तरी आली आहे भाजीला. पाच मिनटं शिजवून घेऊ. त्यामध्ये आता थोडंसं शेंगदाण्याचा कुट्ट घालून घेऊ, दीड चमचा, एक दीड चमचा. बघू शकता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर मिक्स करून घेऊ. पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. बघा पाच मिनटं झालेले आहे. आपली चवळीच्या दाण्याची भाजी मस्त तरीबाज झालेली आहे. छान सुगंध येतोय भाजीचा. बघा आता आपण यावर कोथिंबीर घालू थोडीशी, मिक्स करून घेऊ कोथिंबीर. परत पाणी घातले एक ग्लास. आता परत झाकण ठेवून शिजवून घेऊ. तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकू नका, थोडासा रस्सा पाहिजे असेल तर पाणी टाकू शकता नंतर थोडं. बघा मी थोडासा नॉर्मल रस्सा ठेवलेला. आपली चवळीच्या दाण्याची भाजी तयार झालेली आहे. बघा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. बघू शकता हिरव्यागार चवळीच्या दाण्यांची भाजी खायला खूप खूपच भारी लागते, नक्की करून बघा.
गावाकडेच भेटतात या शेंगा, शहरांमध्ये भेटत नाही. गावाकडून पाहुणे आलेले तर त्यांनी शेंगा घेऊन आलेत, तर आम्हाला खूप आवडते या चवळीच्या दाण्यांची भाजी. बघू शकता, यासोबत मी तांदळाच्या भाकरी बनवल्या. तांदळाच्या भाकरीसोबत खूपच भारी लागते, एकच नंबर लागते खायला. नक्की करून बघा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.